शिवसेना नेते आदित्य ठाकरे खासदार संजय राऊत आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली नुकसानग्रस्त भागाची पाहणी आदित्य ठाकरे यांनी शेतकऱ्यांची संवाद साधत जाणून घेतल्या समस्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय सरकारने जमिनीवर येऊन पाहणी करावी जालन्यात आदित्य सरकार यांची राज्य सरकारकडे मागणी मायबाप सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणं गरजेचं आहे शिवसेना नेते आदित्य ठाकरे खासदार संजय राऊत आणि विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी जालन्याच्या अंबडगाव इथं अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागांची पाहणी केली आहे यावेळी आदित्य ठाकरे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं असून सरकारने जमिनीवर येऊन पाहणी करावी अशी अपेक्षा आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केली आहे मायबाप सरकारनं शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणं गरजेचं असल्याचं आदित्य ठाकरे म्हणाले दरम्यान या पाहणी दौऱ्या दरम्यान शेतकऱ्यांनी आदित्य ठाकरे यांना आपल्या व्यथा मांडल्या यावेळी शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले होते पाहणी करत आहोत आपण पाहतोय नुकसान झालेलं आहे मोठ्या संख्येत झालेलं आहे आणि साधारणपणे आपण पाहतोय अजूनही शेतकरी बांधव हतबल आहे सरकारकडून तशी अपेक्षा नाही ते कोणाची कारण गेल्या दोन वर्षात काही मदत झालेली नाही तरी देखील आम्ही राजकीय मंडळी या राजवटीला सांगत आहोत तुम्ही जमिनीवर उतरा आणि शेतकऱ्यांची मदत करा या बांधावर या कुठेतरी तुम्ही दिसले पाहिजेत आज शेतकरी हतबल झालेला आपण बागायत दर असतील आणि इतर ज्या शेती आहेत खरोखर नुकसान जास्त झालेलं जा आहे आणि ही कथा ही काही नवीन नाही आहे पण पन, पंचनामे देखील अजून सुरू नाही झाले काल रात्री ऑर्डर निघालेली आमचा दौरा ठरल्यानंतर सरकारला थोडी जाग आलेली आहे मी सरकारला हीच विनंती करीन की जरा जमिनीवर आणि जी परिस्थिती ती योजना राबवल्या जातात मात्र असो शेतकऱ्यांचं कोणतंही सरकार नाही आमच्या सरकारच्या वेळी उद्धव साहेबांनी जो शब्द दिला होता कर्जमुक्तीचा तो पाळला कोविडचा काळ चालू असताना देखील अर्थचक्र बंद असताना देखील जेव्हा जेव्हा काही राज्यावर अशी आपत्ती असेल मग गारपीट असेल सततचा पाऊस असेल आम्ही मदत केली होती बघा सर्वांना काही सगळीच काही लगेच मदत ही अपेक्षित नसते पण काळजीपूर्वक कोणीतरी येऊन विचारावं धीर द्यावं हे आहे आणि जे सरकार असतं मायबाप सरकार असतं त्यांनी देखील आर्थिक मदत करणं हे गरजेचं आहे साहेब तुम्ही मागणी करता आता पहिली गोष्ट म्हणजे लगेच पंचना में पंचना में पंचना में जी मदत येणं गरजेची आहे ती झाली पाहिजे अनेक ठिकाणी पंचनामे पण सुरू झाले नाहीत हा दौरा जाहीर झाला तर काल रात्री सरकारने पंचनामेची ऑर्डर दिलेली आहे पीक विमा कंपनी आहेत त्यांना सरकारने बोलून घ्यावं त्वरित आदेश द्यावेत की ज्यांचे ज्यांचे विमा आहेत प्रलंबित ते तुम्ही जारी करा काय अडचण ई पीक पाणी तुम्ही आणि आम्ही दोघांनी पाहिलं एक तर ते लोकेशन पकडत नाहीये दुसरं म्हणजे ते एवढा फॉर्म भरण्यासारखं आहे म्हणजे तुम्ही स्पर्धा परीक्षेत बसाल एवढा फॉर्म तो भरण्यासारखा त्याला ट्युशन क्लास लावली पाहिजे ऍप भरण्यासाठी आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण पाहतो ते चक्र नुसतं फिरत राहत आहे आणि शेतकरी त्यात चक्रात अडकलेलं आहे पुढे काही त्याचं होत नाहीये सर दौऱ्यामध्ये तुम्ही आज विरोधी पक्ष नेते आहेत मात्र जिल्ह्यातले कोणतेही वरिष्ठ अधिकारी त्या दिसत नाहीत ठीक आहे ते सरकारची ती भूमिका असेल पण एक तहसीलदार आमच्या सोबत आहेत काही अधिकारी आलेत पण बघा आम्ही अधिकारी आहेत की नाहीत ह्याच्याशी आमचं काही देणं घेणं नाहीये अधिकारी मागच्या वर्षी देखील पंचनामे भरून पाठवलेलं शासन दरबारी शासन काय करत मंत्री महोदय कुठे आहेत ते बघणं गरजेचं राष्ट्रपती महोदय आज मराठवाड्यात आहेत तेने थोड़े वे कर रहे कर रहे सर में बताइए आज, आज आपने बारिश के की किसान के की आप देख रहे हो हालात बहुत ही खराब है और इसी हालात में सरकार जो है इन्होंने मदद करनी जरूरी है पिछले दो दिनों में भारी बरसात हुई है बरसात का तो मौसम है लेकिन ये जो बरसात थी वो भारी थी और नुकसान काफी हो चुका है इसलिए हम यही विनती कर रहे हैं सरकार को जो रेजीम आहे इनको की इनको मदत जारी कर साहेब ई पी पीक पाहणीचं ते जे फॉर्म आहे त्याचं प्रशिक्षण अगोदर मंत्र्यांना द्यायला हवं का परीक्षा हे सगळं ठीक आहे प्रशिक्षण शिबिरे वगैरे घ्या पण जे सरकारचं काम आहे लगेच मदत पोहोचवणं धीर देणं एक आधार देणं आणि दुसरं म्हणजे पंचनामे करणं ते तरी कुठे दिसतात तुम्ही म्हटलं की ते खूप अवघड आहे तर हे मंत्र्यांना तरी अवगत आहे का असं मला विचारायचं आता मंत्री कुठे आहेत कुठच्या जिल्ह्यात आहेत काय करतात कोणाला माहिती मंत्र्यांचं नाव तरी माहिती आहे का शेतकऱ्यांना विचार महामार्गा नोंद झाली आहे कापूस आता